नमस्कार मैत्रिणी, Anita Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता आपल्याला छान असे आपल्याला थंड, आता उन्हाळा चालू झालेला आहे, तर आपल्याला असं थंड काही काही खा खायला प्यायला आवडतं ना, म्हणून मी आज छान अशी रेसिपी दाखवणार आहे. तर बघा, एकदम सुंदर आणि छान आणि तितकीच पौष्टिक आणि तितकीच टेस्टी. तर बघा, मी ही कलिंगड घेतलेलं आहे. तर ही कलिंगड जी आहे ती मी अर्धा भाग कट करून घेतलेला आहे. तर अर्धा भाग कट करून घेतलेला आहे. तर आपल्याला ही पूर्ण भाग आता ज्यूस बनवण्यासाठी आजच्या रेसिपीमध्ये मी ज्यूस बनवणार आहे. तर हे ज्यूस बनवण्यासाठी मी पूर्ण हे कलिंगड असं कट करून घेणार आहे. हे कट करून घेतल्याच्या नंतर ह्याचे जे छोटे छोटे काप आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. तर बघा, हे मी जे आहे ते पूर्ण काढून घेत आहे. तर मी इथे एक ताट घेतलेलं आहे, ह्या ताटामध्ये काढून घेते. ह्याच्या आपल्याला थोड्या थोड्या जी ब्या आहेत ते बी पण काढून घ्यायचं आहे, म्हणजे बी जे आहे ते त्याच्यामध्ये हे होतं. तर बघा, ही अशी कट करून घ्यायची. आता आता ही कट झालं की बरोबर आपल्याला अशी करून घ्यायची. तर एकदम छोटी आणि ही बी आहे तर आपल्याला असं एक साईडला घ्यायचं, एक साईडला घेतलं आणि बिगर ब्याचं आहे ते असं साईडला घ्यायचं आहे. तर मी सर मी सर्वच असेच कट करून घेणार आहे. मी छान असे छोटे छोटे काप काढ करून घेतलेले आहेत आणि बी पण काढून घेतलेलं आहे. तर मी इथं ज्यूसचं भांडं घेतलेलं आहे. ज्यूसच्या भांड्यामध्ये मी ही जे आहे ते आपले टाकून घेते. आता ह्याच्यामध्ये थोडीशी साखर, जसं तुमचं कलिंगड गोड आहे त्यानुसार टाकून घ्यायचं. तर मी छोटी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे, त्याचबरोबर थोडंसं मीठ घालते. आता ह्याच्यामध्ये थोडासा बर्फ घालते आणि बर्फ घालून थोडंसं अर्धा गिलास पाणी घालते. अर्ध्या गिलासाला पण अर्धच पाणी घातलेलं आहे. बघा, आता छान असा आपला तयार झालेला आहे ज्यूस, एकदम पूर्णपणे तयार झाला आहे. आता एक एक ग्लासात छान असं ओतून घेऊ. आता ज्यूस तयार झालेला आहे. तर मी एक ग्लासात घेतलेले आहेत. तर होरी आपले जे आहे ते हे छोटे छोटे काप केलेले हे पण टाकून घेते.
बघा, उन्हाळ्यासाठी माझी रेसिपी करून तयार आहे. छान अशी थंडगार आहे. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असताल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपी धन्यवाद.